सोलापूर जिल्हा नियोजन समितीतर्फे शहरातील पूरग्रस्त लाडक्या बहिणींसाठी भाऊबीज म्हणून जीवनावश्यक वस्तूंच्या किटचं वाटप करण्यात आलं.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वतीनं आणि सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रयत्नातून सोलापूर जिल्हा नियोजन समितीतर्फे शहरातील पूरग्रस्त लाडक्या बहिणींसाठी भाऊबीज म्हणून जीवनावश्यक वस्तूंचे किट देण्यात आले. सोलापूर शहरात अतिवृष्टीमुळं अनेक लोकांच्या घरात पाणी शिरल्यानं अन्नधान्य आणि अत्यावश्यक वस्तूंचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानं या प्रत्येक कुटुंबाला दहा हजार रुपये देण्यात आले. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, राजकुमार पाटील, शेखर इगे, झोन अधिकारी बक्षी यांच्या हस्ते किटचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी जे ई अनिकेत कांबळे, श्रीनिवास ताटीकोंडा, उषा हक्के, सखुबाई मेंडगुदले, गंगूबाई मठपती, जगदेवी कोळी, प्रकाश सुरवसे, प्रशांत इटकल, जिंदा शेख संधी, गणेश के आदी उपस्थित होते.
संवेदनशील मुख्यमंत्री, सर्वसामान्यांसाठी झटणारे मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्राला लाभलेले आहेत आणि त्यांच्यामार्फत आमदार विजय देशमुख मालक यांच्या पाठपुराव्याने या ठिकाणी आपल्याला जे पावसाने संकट आणलं होतं, आपल्या संसारावर संकट आणलं होतं, भाऊबीजच्या अगोदर एक भावाकडनं आपल्याला मदतीचा हात या आस्थेने या ठिकाणी आपल्याला जीवनावश्यक किट सरकारच्या वतीने मालकांच्या माध्यमातून या भागातले लोकप्रतिनिधी राजू पाटील भैया असतील, या ठिकाणी शेखरजी असतील आणि विशेष करून बक्षी साहेब त्यांच्या संपूर्ण टीमचं मी या ठिकाणी विशेष कौतुक करतो. त्यांनी तात्काळ पंचनामा केलं, आपल्या सर्वांच्या घरी पोहोचून या ठिकाणी त्यांनी आपलं नाव नोंदणी केलं, त्यामुळं आपल्याला हे मदत मिळणं शक्य झालेलं आहे.
महाराष्ट्र सरकारचे आमचे देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्र्यांनी तात्काळ आदेश दिला की ज्यांच्या ज्यांच्या घरी नुकसान झालेलं आहे त्या लोकांच्या घरी भेट द्यावी आणि त्या लोकांना मदत कशा पद्धतीने लवकरात लवकर देता येईल अशा गोष्टीचा आणि अशा सूचना आणि संबंधित अधिकाऱ्यांना आदेश देण्यात आले. तात्काळ त्या सगळ्या माता भगिनींच्या खात्यांवर सोळाशे अठ्ठ्याऐंशी लोकांच्यावर म्हणजेच एक कोटी अडुसष्ट लाख ऐंशी हजार या एवढी मदत सोलापूर शहर उत्तरमध्ये माननीय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या प्रयत्नानं या ठिकाणी झालेला आहे. आणि त्या तेवढंच करून ते गप्प बसलेले नाही, तर आमचं महाराष्ट्र शासनाचे महाराष्ट्र सरकार देव आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब तात्काळ सगळ्या लोकांना एक भाऊबीजी भाऊबीजच्या निमित्ताने सगळ्या माता भगिनींना सगळ्या बहिणींना भाऊबीजची ओवाळणी म्हणून एक मोठं किट या ठिकाणी सो अठरा किलोचं किट या ठिकाणी देण्यात आलेलं आहे.